हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आहे दीप अमावस्या, तर आजचं रुटीन मी तुमच्यासोबत माझं शेअर करत आहे अगदी सकाळपासूनचं. तर आता बघा, मी फ्रेश झालेली आहे. तर मी सकाळीच उठली पहाटे, त्यानंतर सरांचा टिफिन वगैरे नेहमीप्रमाणे बनवून दिलेला आहे. एक्सरसाइज झाली माझी. आणि आता खरं सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ शूट झाला नाही सकाळचा, कारण मेमरी पण खूप फुल झालेली आणि थोडा टेक्निकल इश्यूमुळे 2 दिवस व्हिडिओ आले नाहीत. तर सकाळचं शूटिंग माझं झालेलं नाही, परंतु मी आता आंघोळ केल्यानंतर फ्रेश झाली आणि अगदी मी तुम्हाला देवपूजेपासून मी तुम्हाला माझं रुटीन शेअर करत आहे. तर सकाळचं रुटीन म्हटलं तर आपल्या लेडीजची खूप गडबड असते आणि टिफिन वगैरे सगळ्या तयारी असते, मुलांना स्कूलला जायचं असतं. तर मुलांची पण एक्झाम चालू झालेली आहे, आज सेकंड पेपर आहे त्यांचा. तर देवांना वगैरे आंघोळ वगैरे घातली, धूप दिवा वगैरे लावलेला आहे, तसेच इथे रांगोळी काढलेली आहे. आणि आजचा दिवस खूप छान आहे, दीपा अमावस्या. तर आपण म्हणतो की दीपा अमावस्या म्हटलं तर काळी रात्र, परंतु तितकीच ती शुभ पण मानली जाते. आणि असं काही नाही, आपल्या मानण्यावर असतं, सगळे दिवस चांगलेच असतात, परंतु कसं आहे की आपण पॉझिटिव्ह राहायला हवं. त्यासाठी म्हणजे सगळंच काही पॉझिटिव्ह होतं आपल्यासोबत. आणि थोडेफार आपल्या लाईफ म्हटलं तर चढ उतार असतातच, तर असं आहे. त्यामुळे फार लोड घ्यायचा नाही, देवाचं नामस्मरण वगैरे करायचं आणि सगळं काही चांगलं व्यवस्थित घडत असतं. तर आता बघा, इथे मी सगळं आवरून झालेलं आहे, देवपूजा वगैरे केली. त्याचबरोबर आता इथे बाहेरचा स्पेस आता क्लीन करायला येत असतात, कचरा वगैरे काढून जातात आणि डस्टबिन वगैरे बाहेर ठेवलं तर कचराही घेऊन जातात. परंतु ती रोजची सवय झालेली आहे, आपल्या दारापुढचा स्पेस नेहमी स्वच्छ क्लीन ठेवावं आणि ठेवला पण पाहिजे, कारण जिथे स्वच्छता, जिथे शांती असते तिथे लक्ष्मी सुवास करत असते. तर मला ती सवय झालेली आहे दारापुढे स्वच्छ करण्याची, क्लीन वगैरे पुसून रांगोळी वगैरे काढायची, दरवाजामध्ये पावलं जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही अशी उंबरठ्यावर दारामध्ये लक्ष्मीची पावलं आतमध्ये येताना अशी ती चिकटवली तरी चालेल आणि त्यावर रोज हळदी कुंकू वगैरे वाहिलं, उंबरठ्याची पूजा करावी तर चांगलं असतं, स्वामी सेवेमध्ये आहे. त्याचबरोबर बघा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळं असं मी रुटीन शेअर करत असते आणि पंचमहायज्ञ, त्याचबरोबर स्वामी सेवा, घरी आलेल्या अतिथी कोणी कसंही असू द्या, त्याला चहा, पाणी, कॉफी किंवा लहान मुलांना चॉकलेट, मुंग्यांना साखर, त्याचबरोबर बघा कावळा, चिमणी वगैरे काही पक्ष्यांना थोडंसं धान्य, थोडंसं भाकरीचा तुकडा वगैरे देत चला. म्हणजे कसं होतं की एखादा मुका जीव शांत झाला ना की त्याचा आशीर्वाद आपल्याला लागतो, असं पंचमहायज्ञ करतात. तर असो, आता इथे बघा मी हळदीचं लेपन केलेलं आहे. आपली जी घरगुती हळद असते जेवणात वापरतो ती हळद घ्यायची, त्यामध्ये रोज वॉटर, थोडंसं गोमूत्र, हळदी कुंकू, अक्षता वगैरे टाकायच्या आणि थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालेल किंवा रोज वॉटर टाकायचं, ते मिक्स करायचं आणि वन टाईम आपलं प्रत्येक वेळेला फ्रेश असं तुम्ही उंबरठ्याला लावायचं आहे. तर हे तुम्ही गुरुवार, मंगळवार, शुक्रवार या तिन्ही वारी कधीही तुम्ही करू शकता. हळदीचं लेपन चांगलं असतं केलेलं आणि लक्ष्मी नेहमी तिथे सुवास करते. तर काही जण सारखं असं बोलत असतात की बघा अडीअडचणी येतात, कुठलीही कामं मनासारखी होत नाही किंवा लक्ष्मी येथे टिकून राहत नाही. तर आपल्याकडनं कळत नकळत काही ना काही चुका होत असतात, ते आपल्या लक्षात देखील येत नाहीत. तर आपण नेहमी असा घराभोवतीलचा परिसर स्वच्छ ठेवावा, दारापुढचा स्पेस किंवा उंबरठा स्वच्छ असावा. आपण बघतो की काही काही बघा शूऱ्याक असून पण त्यामध्ये चपला वगैरे काढत नाही, तर आपण ती सवय करायला हवी. प्रत्येकाला सवय ती असावी की आल्याबरोबर चप्पल आतमध्ये ठेवायची, म्हणजे दारापुढे पसारा होत नाही. आणि काय होतं की आपण काही काही बघा शूऱ्याक असून पण दारापुढे एवढ्या चपलांची रांग लागलेली असते, म्हणजे घरामध्ये 3 ते 4 माणसं असतात, परंतु चपलांचे जोड बघावे तर अगदी पूर्ण लाईन लागलेली असते, असं असतं. तर तुम्ही ती सवय लावा शूरॅकमध्ये ठेवायची, व्यवस्थित टापटीप, जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी नेहमी सुवास करते, पैसा अडका टिकून राहतो, त्या घरामध्ये कसलीही कमी पडत नाही. तर ह्या गोष्टीसुद्धा आपल्या लक्षात यायला हव्यात. तर तुम्ही बघा तुळशीला सुद्धा संध्याकाळच्या वेळेला दिवा अगरबत्ती लावत चला. पुन्हा तुळस ही घरामध्ये असावी, मी त्या दिवशीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर येणारं संकट ही तुळस आपल्यावर घेते. काही वेळेला बघा तुळस सुकायला लागली की समजायचं अडीअडचणी येत आहेत, त्यामुळे तुम्ही अशी काळी तुळस लावलेली खूप चांगलं असतं, त्यामुळे घरामध्ये तुळस लावावी. आता बघा आपण बघतो की पूर्वी बघा अंगणामध्येच तुळस असायची, आता आपण फ्लॅटमध्ये वगैरे राहत असलो तरी पण आपण एखाद्या पॉटमध्ये तुळशी वृंदावनमध्ये तुळस लावावी. तर आता इथे माझी पूजा वगैरे सगळं आवरून घेतलं आणि खूप कामं असतात, एवढं हेक्टिक रुटीन झालेलं आहे की कधी-कधी दिवससुद्धा टाईम पुरत नाही असं होतं. आणि स्वतःला एवढं मी बिझी करून घेतलेलं आहे ना की बघा सकाळचा व्यायाम तर करतेच, परंतु मी पुन्हा नंतरसुद्धा मी एक्सरसाइज करत असते वेळ मिळाल्यावर.
व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायचा असतो. आज भरपूर कपडे होती, तर मी सकाळीच भिजायला घातली होती. मुलांचं आवरून दिलं, मुलं स्कूलला गेली, त्यांची एक्झाम चालू आहे, त्यामुळे त्यांचा थोडाफार स्टडी पण घ्यावा लागतो. तर मग ते स्कूलला गेल्यानंतरच मग मी निवांत कपडे वगैरे धुते. आता मला फरशा वगैरे पण पुसायच्या आहेत. आता अमावस्येच्या दिवशी बघा मी तुम्हाला सांगते की आपण म्हणजे काही गोष्टी पाळल्या पाहिजेत. आता अमावस्या म्हटलं तर काळी रात्र म्हणून ओळखली जाते, काळोख अंधार असतो, परंतु तितकंच शुभ पण असतो असं नाही आहे. काही जणांना अमावस्या म्हटलं की भीती वाटते, परंतु नाही, तो शुभ दिवसच असतो. आपण बघतोय बघा दिवाळीमध्ये प्रत्येक लक्ष्मीपूजनच्या दिवशी अमावस्या असतेच, तर तो शुभ दिवस मानला जातो. आपल्या मानण्यावर असतं. आपण पॉझिटिव्ह राहायचं, आपल्यासोबत पॉझिटिव्हच होतं. काही वेळेला बघा निगेटिव्ह गोष्टी जरी घडल्या तरी आपण त्याच्यातून पॉझिटिव्ह घ्यायचं. पॉझिटिव्ह जेव्हा तुम्ही तुमचं माइंड जेव्हा जसा विचार करेल तसंच तुमच्यासोबत घडत असतं. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्हच गोष्टी घडतात आणि आपण पॉझिटिव्हच राहायला लागतो असं असतं. काहींना बघा सतत सवय असते की सतत म्हणजे नाही हा शब्दच त्यांच्या डोक्यात असतो आणि मला होणार नाही किंवा माझ्याकडनं जमणार नाही किंवा माझ्यासोबत असं होतं तसं होतं, असं होणार नाही तसं होणार नाही. नेहमी नाही म्हणायची सवय असली की त्या व्यक्तीच्या सोबत नाही म्हणजे नकारात्मकच गोष्टी घडतात, निगेटिव्हच घडत असतं. त्यामुळे आपण पॉझिटिव्ह राहायचं, नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा, काही होत नाही. आता इथे कपडे वगैरे वॉश करून घेतली. आज थोडासा पाऊस उघडलेला आहे तरी पण दुपारच्या वेळेस सारखा येतच राहतो, हवेने कपडे सुकतात. त्यामुळे मी आता इथे ग्रेलवर टाकून पिना वगैरे लावून घेते. म्हणजे एवढे फास्ट माझी कामं असतात, अगदी घड्याळाच्या काट्यावर असतात. तर आज दीपा अमावस्या म्हटलं तर आता दीपा अमावस्येच्या दिवशी बघा आपण सगळीकडनं स्वच्छ क्लीन घर करायचं त्या दिवशी. तुम्ही हवं तर बघा नारळ त्या दिवशी फोडायचा आहे. घरात नारळ फोडलेला चांगला असतो, कोहळा बांधलेला चांगला असतो. काय होतं की घरावर येणारं संकट कोहळा त्याच्यावर घेतो, म्हणजे कोहळा काही वेळेला खराब होतो किंवा बघा तो म्हणजे असा चीर गेली जाते किंवा तो खराब होतो. म्हणजे आपण समजायचं की आपल्या घरावर येणारं संकट त्या कोहळ्याने घेतलेला आहे. त्यामुळे घरामध्ये कोहळा बांधावं. स्वामी सेवेमध्ये पण आहे आणि तुम्ही तसाही अमावस्येच्या दिवशी पूजा करून तुम्ही दरवाजाच्या वरती बांधायचा आहे. तो आतूनही बांधला तरी चालतो किंवा बाहेरून बांधला तरी चालतो. फक्त जी कोणती बाहेरून येणारी व्यक्ती असते ती त्याच्या म्हणजे कोहळ्याच्या खालून आपल्या घरामध्ये आली पाहिजे. म्हणजे काय होतं की कळत नकळत आपल्या घरावर कोणाची दृष्ट लागलेली असते किंवा काही अडीअडचणी येतात, तर ते कोहळा त्यावर ते संकट घेतो असं आहे. त्यामुळे कोहळा अमावस्येच्या दिवशी घरात बांधावं. पुन्हा नारळ फोडलेला चांगला असतो, नारळ फोडायचा अमावस्येच्या दिवशी. आणि तुम्ही बघा आता मी अमावस्येच्या दिवशी काय काय करते हे मी तुम्हाला सांगते. तर आता मी सगळं कामं आवरून घेतली आणि सर्वात शेवटी मी फरशी पुसत असते. तर आता कसं होतं की सिच्युएशन म्हणजे घरामध्ये परिस्थिती जशी असेल तसं आपण राहायला हवं. आता सकाळची खूप गडबड असते. आता वाटतं तर सगळी क्लिनिंगची कामं सकाळीच व्हावी असं वाटतं, परंतु आता हाऊसवाईफ म्हटलं तर सगळी घरातली कामं तिला एकटीलाच करायचं असतं. आता माझ्यासारखं एकटी असेल तर सगळं कामं आपल्यालाच करायची असतात. त्यामुळे लोड घ्यायचा नाही, आपल्या तब्येतीची पण तेवढी आपण काळजी करत करत आपण घरातल्या गोष्टी पण आपण तितक्या याने बघितल्या पाहिजे. तर बघा, लोड फार न घेता आता सगळं आवरून झालं, कपडे वगैरे वॉश केले आणि सर्वात शेवटी ते फरशी पुसायला घेतली. आता फरशी पुसताना बघा पाण्यामध्ये मीठ घेतलेलं आहे मी, मीठ आणि तुरटी याची पावडर करून मी बाथरूममध्येच ठेवत असते एका डब्यामध्ये. तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यात जरी थोडंसं टाकलं तरी बघा आपण पूर्वी बघा काही दुखायला लागलं, आपलं अंग दुखत असेल किंवा पाय दुखत असेल तर आपण जुनी लोकं बघा, पूर्वीचे आजी लोकं मीठ टाकून गरम पाण्यात आपल्याला पाय ठेवायला सांगायचे. मग तसं तुम्ही आंघोळीच्या पाण्यात जरी थोडंसं मीठ टाकलं तरी अंगदुखी तुमची राहू शकते. आता तुरटी म्हटलं तर बघा जर म्हणजे आपल्याला कोणाची दृष्ट लागते किंवा कोणाची नजर लागते तर ते तुरटी आपलं संरक्षण करते. त्यामुळे तुरटी आणि मीठ याची पावडर करून एका डब्यात बाथरूममध्येच ठेवायची. थोडंसं पाण्यामध्ये आंघोळीच्या टाकायची एक चिमूटभर आणि त्या पाण्याने आंघोळ करायची. आता तुम्ही बघा बाथरूम मध्ये जरी ठेवलं तरी पण ते आपल्याला पटकन इझी घ्यायला पडतं, म्हणून एका डब्यामध्येच भरून ठेवायचं. आता फरशी पुसताना बघा मी त्यामध्ये फिनेल टाकलं, थोडंसं तुरटी आणि मीठ एकत्र करूनच ठेवते, ती तुरटीची पावडर त्याच्यामध्ये टाकली आणि त्याने फरशी पुसत आहे. थोडंसंच टाकायचं, जास्त जर टाकलं तर डाग पडण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडीशी चिमूटभर टाकायची पण टाकायची. याने काय होतं की सगळी म्हणजे जे घरामध्ये काही निगेटिव्ह शक्ती असेल ती बाहेर जाते, आपल्याला कळत देखील नाही आणि घर प्रसन्न राहतं. आणि जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी नेहमी सुवास करते, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे असं हे बघा जुनी लोकं म्हणायचेत. त्यामुळे आपल्याकडनं जेवढ्या गोष्टी शक्य होतात तेवढं करायला काय हरकत आहे. आणि हाऊसवाईफ म्हटलं तर आपल्याला बघा घरातलीच कामं करायची असतात, त्यामुळे आपण फार लोड न घेता, फार विचार न करता आपण शांततेने करायचं, चिडचिड न करता. कारण काही वेळेला काय होतं, चिडचिड आपली खूप होते. कशाने होते तर घरामध्ये पसारा असतो, पुन्हा काही गोष्टी मनासारख्या होत नाही, चिडचिड होते फार. त्यामुळे शांत राहा, सगळं काही व्यवस्थित होतं, फक्त तुम्ही ते शांततेने करा. आणि जिथे बघा तुम्ही शांततेने कराल तेवढंच बघा तुमचं माइंड पण शांत राहील, चिडचिड होणार नाही आणि तुमचे हार्मोन्ससुद्धा बॅलन्स व्हायला लागतात. तर चिडचिड केव्हा होते, जेव्हा आपले हार्मोन्स इनबॅलन्स होतात, आपल्या काही गोष्टी बघा घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा असेल तर आपण निगेटिव्ह विचार करायला लागतो आणि निगेटिव्हच आपल्यासोबत घडतं आणि मग त्या घरामध्ये लक्ष्मी म्हणजे टिकून राहत नाही असं आहे. त्यामुळे जेवढ्या गोष्टी मला माहिती आहेत तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि नेहमी म्हणतात ना की जे काही कराल ते आपण मनापासून करायला हवं. तर आता बघा मी हॉल वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. इथे मुलांचं बघा बेडरूम आहे. तर इथे सुद्धा मी सगळं स्वच्छ, मुलं गेल्यानंतर सगळं इथे क्लीन करून घेते. त्यांची अस्तव्यस्त पडलेले वस्तू आवरून सगळं बेडरूम आवरून ठेवते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मला एकटीलाच करायच्या आहेत, त्यामुळे मी स्टेप बाय स्टेप करते. अगदी मस्त टीव्हीला सॉन्ग लावायचे, ब्लूटूथ वगैरे घालायचं किंवा टीव्हीला सॉन्ग लावायचे आणि छान त्या जोशमध्ये आपण मस्त सगळी कामं आवरतो बघा. म्हणजे आपलंच माइंड आपण शांत ठेवायचं, आपल्याला ज्याच्यातून आनंद मिळतो ना त्या गोष्टी आपण करायच्या. आणि काम करताना सुद्धा अगदी बघा आपण चिडचिड न करता केलं ना ते काम पण पटकन उरकलं जातं, असं आहे. त्यामुळे मी आता बघा सगळं क्लीन केलं, फरशा पुसून घेतल्या, गॅलरी वगैरे सगळं आवरून घेतली आणि आता त्यानंतर इथे मॉप वगैरे ते स्वच्छ पोछा वगैरे स्वच्छ धुते, ब्रशने घासला की तो अगदी व्हाईट निघतो आणि क्लीन होतो. तर त्यानंतर बघा आता हे असं मी मुलांची बेडरूम आवरलेली आहे. म्हणजे सगळं अस्तव्यस्त पडलेलं सगळं जिथल्या तिथे आवरलं आणि पुन्हा फरशी वगैरे पुसून घेतले. तर घरामध्ये असं धूप दिवा किंवा कापूरदाणी जाळत चला. पावसाळी वातावरणामध्ये काय होतं, पाऊस पडतो आणि मग बघा चिलटं माशा वगैरे कुबट वास येतो किंवा उबट वास येतो. तर पावसाळी वातावरणामध्ये आपण नेहमी असं बाथरूम वगैरे, वॉश बेसिन किंवा किचन असं स्वच्छ ठेवणं गरजेचंच आहे. तर आता इथे बाथरूम माझं क्लीन करून झालेलं आहे बघा. मी सगळं मिरर वगैरे पुसून घेते. चालता चालता बघा किती वेळ लागतो. आपण हे बेसिंग वगैरे नेहमी स्वच्छ ठेवायचं. तिथे एक स्क्रबरच ठेवायचं, डाग वगैरे पडतात क्षारच्या पाण्याचे. मग बेसिंग हे सिंक वगैरे किचनचं हे आपण नेहमी स्वच्छ ठेवायला हवं. आता इथे माझं हॉल क्लीन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे रोज माझं असं काम असतं आणि हे साफसूफ जिथल्या तिथे ठेवल्याशिवाय मला चैनच देत नाही आणि ते बघायला सवय झालेली असते, त्यामुळे तो सेटअप केल्याशिवाय आपल्याला असं बघा शांत बसवतच नाही. आता हे सगळं झाल्यानंतर बघा तर सगळं क्लिनिंगचं झालं, जेवण केलं, कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या आणि आता इथे वाजलेले आहेत 4. तर बघा एवढी कामं आवरता आवरता मला 4 वाजले. तर इथे मी सगळे दिवे सकाळी क्लीन केले होते. सगळे माझ्याकडे जेवढे दिवे होते तेवढे मी काढले, घासले छान आणि घरीच पितांबरी बनवलेली आहे. तर त्याने अजिबात डाग वगैरे पडत नाही. तर त्याने सगळे तांब्याची भांडी, दिवे वगैरे साफ करून घेतले, वाती बनवून ते ठेवलेले आहेत. आणि नंतर तिन्ही सांच्या वेळेला दीप अमावस्या असल्यामुळे दीपपूजन करायचं आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आणि आपण मुलांनासुद्धा ह्या दिवशी ओवाळायचं आहे. तर आपल्या मुलांना आपण संध्याकाळच्या तिन्ही सांच्या वेळेला ओवाळायचं, घरामध्ये सुद्धा सगळे दिवे लावायचे ह्या दिवशी. आणि तुम्ही अमावस्येच्या दिवशी मी तुम्हाला सांगितलंच, नारळ वगैरे कोहळा बांधायचा, नारळ फोडायचा, तर चांगलं असतं ह्या दिवशी असे ह्या गोष्टी केल्या तर. तर आता इथे बघा मी डाळ भाताचा कुकर लावून घेते आज आणि त्याचबरोबर आता जेवणामध्ये बघेल सुकी भाजी काहीतरी बनवेल आणि थोडासा शिरा बनवते, कारण आज गुरुवार आहे, म्हटलं स्वामींना नैवेद्य पण दाखवावं. आणि तसेच आता बघा आखाड संपलेलाच आहे, तर आज अमावस्या, आता श्रावण लवकरच म्हणजे उद्यापासून चालू होईलच. तर आता बघा नॉनव्हेज आता मी जवळपास 3 ते 4 महिने खाणार नाही, कारण आता नॉनव्हेज बंद करतो श्रावण महिन्यापासून, तर मग डायरेक्ट दसरा वगैरे झाल्यावरच आम्ही नॉनव्हेज खातो. त्यामुळे आता 3 ते 4 महिने नॉनव्हेज बंद. तर आता इथे डाळ भाताचं कुकर लावलेला आहे डाळ भाताचा आणि त्याचबरोबर आता इथे चहा वगैरे साईडला ठेवते आणि सर पण आलेले आहेत, तर त्यांनी पण आराम वगैरे केला. आता इथे संध्याकाळ झालेली आहे, तर मुलं आता स्कूलमधून आलेत आणि ते फ्रेश होत आहेत. तर आता इथे मी स्किन केअर करायला घेतलेला आहे. तर थोडा वेळ होता, म्हटलं की जरा बसली आहे TV बघता बघता, तर असं स्किन केअर हे माझं चालूच असतं. आता वाढत्या वयामध्ये आपण स्वतःची काळजी घेणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. एकदा 30शी 35शी ओलांडल्यानंतर बघा लूज लटकती स्किन होते किंवा आपलं वजन वाढतं, शरीर ढिलं पडतं. मग त्यासाठी आपण व्यायाम करणं, व्यायाम केल्याने फिट राहतं शरीर, पुन्हा आहार व्यवस्थित घ्यायचा, त्याचबरोबर स्किन केअरसुद्धा आपण स्वतःच स्वतःला आपण असं घरच्या घरी पॅम्पर केलं तर स्किन आपली छान राहते. आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये सुद्धा बघा, मी तुम्हाला या अगोदर सुद्धा मसूर डाळीचा फेस पॅक, त्याचबरोबर कॉफी पॅक दाखवलेला आहे, त्याने खूप सारा फरक पडतो. आठवड्यातून 1 ते 2 वेळा तुम्ही असा फेस पॅक लावायचाच आहे घरगुती पद्धतीने. मी तुम्हाला बीटरूट किंवा टॉमॅटो बघा, बीटरूट, टॉमॅटो आणि बटाटा याचा ज्यूस काढून त्याच्यामध्ये बघा थोडंसं हळद, तांदळाचं पीठ वगैरे टाकायचं, त्याने खूप फरक पडतो स्किनला. स्किन बघा अशी ग्लो शाईन करते आणि टाईट होण्यास मदत होते. त्यामुळे असं तुम्ही आठवड्यातून 1 ते 2 वेळा मसाज करायचा आहे. तर आता दिवे लावायचे, संध्याकाळ तिन्हीसांची वेळ झालेली आहे. तर दीपा अमावस्या मी अशी केलेली आहे बघा. तर आता मी हे दिव्यांमध्ये वाती करून घेतल्या आणि तुपाचाच दिवा लावायचा या दिवशी. तर मी देवांपुढे आता सगळ्या दिव्यांमध्ये तूप, साजूक तूप हे घरगुती बनवले मी, अगदी फ्रेश तूप वापरलेलं आहे इथे आणि तुपाचाच दिवा आज लावायचा आहे. तर मी सगळे जे माझ्याकडे 5 दिवे आहेत, तर त्या दिव्यांना मी तुपाचाच आज वापर केलेला आहे आणि हळदी कुंकू वाहून मी दिव्यांची पूजा केली आणि धूप दिवा वगैरे लावला आणि कणकेचे दिवे. आता कोणी काय सांगतं, कोण काय सांगतं, तर आता मी आपल्याकडे आपल्याला जेवढी मुलं आहेत त्यांच्या नावाचं आपण इथे कणकेचे दिवे बनवायचे. तर मी 2 दिवे बनवलेले आहे मुलांच्या नावाचे आणि आता इथे मी हे दिवे देवांना ओवाळून घेते आणि देवापुढेच आपल्याला हे दिवे लावायचे आहेत. तर आता इथे मी हे दिवे लावून घेतले आणि आता इथे कणकेचे 2 दिवे बनवले. तर मुलांना ओवाळतो ना आपण, ते कणकेचे दिवे दिव्यांनी ओवाळायचं आणि त्या दिव्यामध्ये तेलाचा वापर करायचा. तर हे मी देवासाठी जे तेल वापरते ते तेल मी इथे दिव्यांना टाकलेलं आहे. तर तुपाचा दिवा देवाला लावायचा आणि तेलाच्या दिव्याने मुलांना ओवाळायचं. तर मुलगी मुलगा काही असो, आपल्याला जेवढी मुलं आहेत त्यांच्या नावाचा आपण कणकेचा दिवा बनवायचा अक्षदा, कुंकू वगैरे लावून, हळदी कुंकू मुलगी असेल तर लावून आपण ओवाळायचं आहे. आणि ओवाळताना ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, साखर आणि कणकेचा दिवा असं नाणं ठेवून मुलांना ओवाळायचं आहे. तर आता मुलांना मी ओवाळलं आणि त्याचबरोबर आता इथे जेवण मी बनवलेलं आहे, तर जेवायला घेतले. नैवेद्य दाखवलं स्वामींना. स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर इथे आता बघा पुन्हा किचनमधली भांडी, तर हे सगळं क्लीन करूनच ठेवत असते मी. आणि आता गणपती आलेलेच आहेत जवळ, त्यामुळे इथे सोसायटीमध्ये आम्ही ढोल ताशांची सुद्धा प्रॅक्टिस म्हणजे करायला जाणार आहे. तर आता इथे मी खाली आलेली आहे. तर ह्या वेळेला मी पार्टिसिपेट केलेलं आहे. तर आता इथे प्रॅक्टिस चालू आहे आमची. तर रोज आम्ही जेवण केल्यानंतर इथे गार्डनमध्ये येत असतो. तर ह्या माझ्या फ्रेंड आहेत, तर आम्ही सगळे फ्रेंडसोबत म्हणजे बॉईज पण आहेत आणि ते आम्हाला शिकवत आहेत. तर आता ते जवळपास बऱ्याच वर्षापासून इथे गणपती सेलिब्रेशन करतात ना, फेस्टिवल, त्यामुळे मग ते आम्हाला ढोल शिकवत आहेत. तर इथे आम्ही शिकतोय आणि मी प्रॅक्टिसला आता रोज संध्याकाळी जेवण केल्यानंतर इथे गार्डनमध्ये आम्ही येत असतो. तर इथे मी आज तुमच्यासोबत ते शेअर करत आहे.
लेट होत आहे. मॅच करा, मॅच करा.
टाळ वाजव.
तर आता ढोल वगैरे प्रॅक्टिस केली आणि खाली वॉक केलं जरासं एक 10-15 मिनटं आणि घरी आली. तर आता आल्यानंतर इथे फॅट कटर ड्रिंक आम्ही सगळ्यांनी घेतलं. म्हणजे ओवा, बडीसोप, जिऱ्याचं पाणी मी घेत असते झोपण्या अगोदर, 1 तास अगोदर घेत असते. त्याने खूप फरक पडतो वजन कमी करण्यासाठी. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर असा होता आजचा माझा ब्लॉग आणि दीप अमावस्या मी अशा पद्धतीने सेलिब्रेशन केली. तर आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर हे बघा, आता हे सगळं मी असं क्लीन करून ठेवते, म्हणजे सकाळी मला लवकर उठायचं असतं आणि खूप कामांची गडबड असते. तर असं फ्रेश वाटतं. आणि ही आदल्या रात्री म्हणजे झोपण्या अगोदर असं माझं किचन क्लीन करून मी ठेवत असते, भाजीची तयारी करून ठेवते. म्हणजे दुसऱ्या दिवशी पहाटे जरी 5-5:30ला उठलं तरी गडबड होत नाही, कारण उठल्याबरोबर कोमट पाणी घ्यायचं वगैरे त्याच्यातच वेळ जातो. आणि नंतर मग पुढचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तर असा होता असा माझा ब्लॉग. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. Bye bye, thank you. आणि हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. गुड नाईट सगळ्यांना.